पवनचे पप्पा, अहो आज अं, काल बैल पोळा होता का नाही?
औ. हां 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 मग काय?
मला आज कळालंय. अहो पवनचे पप्पा, काल बैल पोळा होता आणि क- काल का नाही बैलांनी आमुष असल्यामुळं वडवाळा जायचं असतं म्हण, देवाची पाया पडायला.
हां.
पण तुम्ही तर गेलेच नाही.
कुणी जायचं असतं पाया पडायला?
बैलांनी.
ए लका, मग बैलाने बैलाने जायचं म्हणल्यावर मी कशाला जाऊ?
तुम्ही तर बैल आहे ना?
आला का?
अहो पवनचे पप्पा, मी मालकीण आहे, बैलाची मालकीण आहे मी, म्हणून मी जायचं नाही. मी गेली तर काय देव मला काय माघारी पाठवणार नाही, पण मी मालकीण आहे, मी का जाऊ?
हां.
तुम्ही जायचं असतं बैलांनी जाऊन दर्शन घेऊन नारळ फोडून यायचं असतं पुन्हा.
मालकीनेला येऊन अं, नारळ खायला दिला पाहिजे का नाही?
हा आयता.
मालकीन नुसतं आहे तो गुटू गुटू खाईल मग.
म्हणजे मी पोळ्या करते ती असतो, मग आल्याला गरम गरम दूध पोळी तूप खायचं असतं मन.
असं म्हणते होय.
हा.
मग एक काम कर की, अशी कल्पना कर, मी जाऊन आलोय आता, तूप काय ती केळी काय असेल ती केलेलं खायला वाढ मग आता.
अहो पवनचे पप्पा, मला सांगा बर, तुम्ही शाळेला गेला, हा शाळेला गेला तरच हाजरी लागेल ना तुमची?
हां. हां. हम्म.